राज्यात अशांतता निर्माण करू नका, दंगलीनंतर छगन भुजबळ यांचे सर्व पक्षांना आवाहन. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबर उखडण्याच्या मुद्द्यावरून दंगल झाली आहे आणि यामध्ये जमावाने जाळपोळ, दगडफेक केली आणि यामध्ये पोलिसांवर देखील जमावाने हल्ला करून त्यांच्यावर दगडफेक केली. दंगलीमध्ये तब्बल 34 पोलीस जखमी झाले आहेत. नागपूरमधील महल परिसरामध्ये ही घटना घडली. यानंतर सध्या परिस्थिती नियंत्रणामध्ये असून काही भागांमध्ये जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. या संदर्भात आता सत्ताधारी ajitpawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच भुजबळ यांनी शांतता राखण्याचे आवाहन केलेलं आहे. नागपूरमध्ये काल रात्री महल परिसरामध्ये दंगल झाली. यामध्ये जमावाने लोकांचे मोठे नुकसान केले. तसेच JCB देखील जाळे तोडफोड केल्यामुळे आणि दगडफेक केल्यामुळे नागपूरमध्ये तणाव निर्माण झाला होता. यावर आता ajitpawar गटाचे नेते छगन भुजबळ यांनी शांतता राखण्याचे आवाहन केलेले आहे. ते म्हणाले की माझी सगळ्यांना विनंती आहे की राज्यातील सर्व धर्मीयांना, सर्व पक्षीयांना विनंती आहे, कृपा करून राज्यात अशांतता निर्माण करू नका, असं मत भुजबळ यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या त्यांच्या टीमने 16 लाख कोटी रुपयांचे उद्योग राज्यात आणले आहेत. मात्र राज्य अशा मुद्द्यांमुळे अशांत झालं तर कुठलाही उद्योग येताना 10 वेळा विचार करेल. जेव्हा उद्योग येतील तेव्हा सर्व धर्माच्या पक्षांच्या लोकांना उद्योग रोजगार मिळणार आहे आणि राज्य एक पाऊल पुढे जाणार आहे, असं मत छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं आहे.
हा, शांत राहा. अरे त्यांच्यापेक्षा तुम्ही जास्त. हे बघा, माझी सगळ्यांना विनंती आहे, राज्यातील सर्व धर्मियांना, सर्व पक्षीयांना विनंती आहे की कृपा करून जे आहे आपल्या राज्यात अशांतता निर्माण करू नका. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपले जे मुख्यमंत्री आहेत ते आणि त्यांच्या टीमने आपल्या राज्यात जवळजवळ 16 लाख कोटी रुपयाचे उद्योग आणण्याचं आपण त्यांनी त्याच्यामुळे त्यांना यश मिळालं. मला सांगा, जर राज्य जर अशांत जर झालं तर कुठलाही उद्योग येताना तो 10 वेळा विचार करील. हे जेव्हा उद्योग येतील त्यावेळेला सर्व धर्माच्या, सर्व पक्षाच्या, सर्व जातीच्या लोकांना उद्योग रोजगार मिळणार आहे आणि राज्यसुद्धा जे आहे एक पाऊल पुढे पडणार आहे. त्यामुळे कुणीही जे आहे कायदा हातात घेऊ नये. पोलिसांवर तर अजिबात कुणीही हल्ला करता कामा नये.
आणि मग असं जर करणारे जे कोणी असतील, मग ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कायदा हातात जो कोणी घेईल त्याच्या विरुद्ध पोलिसांनी जरूर कारवाई करायला पाहिजे. परंतु ती पाळी येणार नाही यासाठी सर्व नेत्यांनी सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे. धार्मिक नेते जे आहेत त्यांनी सुद्धा शांततेचं आवाहन करायला पाहिजे. पक्षीय नेत्यांनी सुद्धा शांततेचं आवाहन करायला पाहिजे. एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.